Hello everyone, welcome to our channel Little Chef and Mom. चपातीबरोबर खाता येईल आणि भाताबरोबर सुद्धा खाता येईल अशी आजची आपली रेसिपी आहे. वरण करणार आहे मी, परंतु ते मेथी वरण करणार आहे. त्यामुळे अगदी झटपट स्वयंपाक होतो. भाजीची वेगळी आपल्याला गरज पडत नाही आणि वरणाला वेगळी फोडणी देण्याची गरज पडत नाही. तर कसं केलं चला दाखवते. अतिशय सोपं आणि चविष्ट वरण करण्यासाठी इथे मी सर्वात प्रथम तेलामध्ये मोहरी टाकली आहे. छान तडतडली की त्यामध्ये हिंग टाकलेला आहे आणि एक छोट्या आकाराचा कांदा आणि एक छोट्या आकाराचा टोमॅटो मी घेतलेला आहे कट करून. तो लगेचच सोबतच दोन्ही टाकायचा आहे. छान तेल तापलेलं आहे, त्याच्यामुळे लगेच तो असा छान फ्राय होतोय. एक 2-3 सेकंद फ्राय करून घ्यायचा, थोडासा पॉज द्यायचा त्याला आणि त्याच्यानंतर आपली पुढची प्रोसेस करायची. थोडंसं आलं आहे, लसूण भरपूर प्रमाणामध्ये आहे आणि कोथिंबीर आहे. ठेचलंय मी ते थोडंसं रफलीच खलबत्त्यामध्ये ते आपण टाकलेलं आहे. फ्राय करायचं, परत 2-4 सेकंद आपल्याला पॉज घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मेथीची भाजी करताना सुरुवातीला मीठ टाकायचं आणि मग भाजी टाकायची, जेणेकरून भाजीला व्यवस्थित पाणी सुटल्यासारखं होतं, लगेच ती कोरडी नाही होत. आता मीठ मिक्स करून झाले, यामध्ये मी धन्याची पावडर टाकलेली आहे, हळद टाकलेली आहे आणि काश्मीरी लाल मिर्च टाकलेली आहे. जास्त मसाले वापरायचे नाही आहे त्यामध्ये आणि काश्मीरी लाल मिरचीच वापरायची, फार तिखट वगैरे वरण ही छान नाही लागत. तर आता हे सगळं मिक्स करून घेते मी. 2-3 सेकंद पुन्हा थांबायचे, म्हणजे मसाल्यांचा चांगला फ्लेवर उतरतो यामध्ये. भाजी धुवून घेतलेली आहे, कट करून नाही घ्यायची. केली की भाजीची चव बदलतेच, किंचितसा कडवटपणा त्याला येतो. त्यामुळे भाजी आपली हाताने तोडलेली असते ती फक्त स्वच्छ धुवून घ्यायची आणि लगेचच यामध्ये टाकायची. हलक्या हलक्या हाताने याला परतवायचं आहे, जेणेकरून भाजी कडू नाही हवी. बघू शकता तुम्ही, असं हलक्या हाताने मी फक्त एकदा दोनदा चालवायची. लगेच त्यामध्ये आपण आता डाळ टाकणार आहोत. डाळ मी इथे तुरीची वापरलेली आहे. स्वच्छ धुवून घेतली आहे पाण्यामध्ये, त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता ती मी याच्यामध्ये टाकते. थोडंसं पाणी टाकायचं आणि मग मिक्स करायचं. आपलं खलबत्ता वगैरे मी थोडंसं विसळून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतरच मिक्स करून घ्यायचं. थोडंसं 2-3 सेकंद निवांतच याला परतायचं, म्हणजे भाजी कशी थोडीशी खाली जाते. 2 सेकंद जर थांबलं ना की भाजी जरा खाली गेली की आपल्याला ते मिक्स करायला सोपं पडतं. आता मी पाणी टाकून घेतल्यामुळे व्यवस्थित सगळे मसाले मिक्स होतील. सुकं आपण करायला जाल तर ते खालचे जे मसाले आहेत ते भाजीमध्ये एकाच ठिकाणी अडकून राहतात. आता अंदाजा घ्यायचा की बाबा कुकरमध्ये कितपत पाणी आपल्याला टाकायचं आहे, कारण वरण आपण नंतर पाणी टाकून वाढवणार आहोत. तर शिजण्याइतपतच पाणी यामध्ये टाकायचं आहे. फार कुकरमधनं बाहेर येईल इतकं पाणी नाही टाकायचं. झाकण लावून घ्यायचं आणि आपण वरणाला जसं तुरीच्या डाळीसाठी शिट्ट्या घेतो, 3 शिट्ट्या वगैरे मध्ये शिजतं वरण बऱ्यापैकी. बघा आता हे व्यवस्थित असं छान शिजलेलं आहे, कलर पण सुंदर आलेला आहे. एकदम झटपट होते ही रेसिपी. आता याला आपल्याला वाढवायचं आहे, म्हणजे आपल्याला क्वांटिटी बघायची, आपल्याला कितपत करायचं आहे त्यानुसार. थोडंसं रफली मी पळीने असं त्याला स्मॅश करून घेतलेलं आहे आणि पाणी टाकायचं, लगेच जास्त नाही टाकायचं, थोडं थोडं अंदाज घेऊन टाकायचं, कारण खूप पातळ पण हे वरण छान नाही लागत. कोथिंबीर टाकली आणि छान अशी त्याला उकळी दिली.
पाणी टाकल्याच्या नंतर थोडंसं मीठ वगैरे तुम्ही या स्टेजला चेक करू शकता. आता मी येथे गूळ पावडर टाकली 1 चमचा. ही पावडर जास्त गोड नसते, पण किंचितसा गोड साखर किंवा गूळ घालायचं म्हणजे वरणाला एक छान टेस्ट येते. बस आता गॅस बंद करायचा. पावडर अशी गुळाची लगेच विरघळते. उकळी काढली की आपली रेसिपी रेडी झालेली आहे. मस्त एकदम झटपट होते. फक्त भात लावायचा, चपात्या करायच्या आणि भातासोबत आणि चपातीसोबत आपण ह्याला खाऊ शकतो. छान अशी मेथी वरणची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much for watching.